कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे आणि राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणीच्या करता. विरोधकांनी आम्हाला हिणवलं किंवा ही योजना बंद करतील. मला आता महिला पण काही ठिकाणी भेटल्या, मला वाटतं वसंत सुगावेच्या गावी भेटल्या आणि तिथं मला सांगितलं की दादा पंधराशे रुपये तुम्ही देता, एकवीसशे रुपये द्या ना. मी नाही म्हटलेलं नाही. मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे. पण आता मी सगळा हिशोब केला, तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसं मला राज्याच्या तेरा कोटी जनतेचा तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब लावावा लागतो. शेतकऱ्यांना काय द्यायचंय, कामगारांना काय द्यायचंय, आदिवासींना काय द्यायचंय, मागासवर्गीयांना काय द्यायचंय, अल्पसंख्याकांना काय द्यायचंय, भटक्यांना काय द्यायचंय. मी तिथंही बोललो, तुम्ही ऐकलंय. सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करतायत. मला दिलेली योजना ही चालू ठेवायची आहे, आम्हाला सरकारला चालू ठेवायची आहे आणि त्यामुळं आम्ही त्याच्यात एक नवीन पर्याय काढतो की तुम्हाला काही बँकांना आम्ही तयार केलेलं आहे. जर तुम्हाला पाच पन्नास हजार कर्ज काढून काही महिला एकत्र येऊन व्यवसाय करायचा असेल, समजा लाडक्या बहिणीमध्ये मोडणाऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये ज्या योजना ज्या महिला बसतात त्या योजनेमध्ये त्यांनी असा एकत्र येऊन जसं महिला बचत गट असतो तसं जर वीस एक महिला आल्या तर वीस गुणिले पन्नास हजार साधारण मला वाटतं दहा लाख रुपये होतात आणि दहा लाखाचं भांडवल घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता. वीस महिलांचे महिन्याचे पंधरा दुने तीस हजार रुपये येतील, त्याचा हप्ता तुम्हाला त्याच्यातनं देता येईल. दहा लाखातनं त्या ग्रुपला एक चांगल्या पद्धतीनं व्यवसाय करता येईल.